नमस्कार मित्रांनो, ही बांधकामं बघून आपल्याला काय आठवते? अगदी बरोबर, ही आहे Jantar Mantar मधील यंत्र. आणि आत्ता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ती आहे दिल्लीच्या Jantar Mantar मधील खगोलीय यंत्र. दिल्लीच्या मध्यभागी कनाट प्लेस भागात ही खगोलीय वेधशाळा बांधलेली आहे. Jantar Mantar हा शब्द यंत्रमंत्र या संस्कृत शब्दांचे अपभ्रंशित रूप असून ही वेधशाळा आमेरचे राजा सवाई जयसिंग दुसरे यांनी इसवी सन 1724 ते 1734 दरम्यान बांधली होती. त्या काळात अशा प्रकारच्या 5 वेधशाळा त्यांनी बांधल्या होत्या. त्यामध्ये जयपूर, उज्जैन, मथुरा, वाराणसी व दिल्ली या ठिकाणांचा समावेश आहे. यापैकी जयपूरची वेधशाळा ही सर्वात मोठी अशी वेधशाळा आहे. दिल्लीच्या कनाट प्लेस भागातील ही वेधशाळा सुद्धा अशीच प्रशस्त जागेत बांधलेली असून या ठिकाणी मिश्र यंत्र, सम्राट यंत्र, जयप्रकाश यंत्र व राम यंत्र अशी 4 यंत्र असून हा संपूर्ण परिसर अतिशय सुंदर पद्धतीने व बगीचे निर्माण करून सुशोभित केलेला आहे.
नमस्कार, मी आत्ता आहे Jantar Mantar येथे. दिल्ली येथे आल्यानंतर आपल्याला अनेकदा Jantar Mantar हा शब्द ऐकायला मिळतो, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धरणे आणि आंदोलनं होत असतात. परंतु आत्ता मी ज्या जंतर मंतरच्या आवारात उभा आहे ते Jantar Mantar म्हणजे एक ऐतिहासिक ठिकाण आहे. यंत्रमंत्र किंवा यंत्रतंत्र यावरून Jantar Mantar हा शब्द पुढे रूढ झाला. तर Jantar Mantar हे जे ठिकाण आहे हे म्हणजे एक वेधशाळा आहे. दिल्लीची वेधशाळा असं सुद्धा याला म्हणता येईल. 1725 ते 1736 या कालावधीत आमेरचे राजा जयसिंग दुसरे यांनी अशा प्रकारच्या 5 वेधशाळा बांधल्या. त्यातली ही जी आहे ही दिल्लीत आहे. आणि या ठिकाणी वातावरणाचा किंवा आपण भौगोलिक भूगोलातील घटनाचा आढावा घेण्यासाठी या यंत्राचा उपयोग केला जाते. या ठिकाणी 4 वेगवेगळ्या प्रकारची यंत्र आहेत, ते आता आपण जाऊन बघूया हे यंत्र नेमके काय आहे. चला.
Jantar Mantar पार्कच्या रस्त्याच्या अगदी समोर मध्यभागात लावलेले हे पहिले यंत्र आहे ते म्हणजे सम्राट यंत्र. नावाप्रमाणेच सम्राट अर्थात सर्वात मोठे असे हे यंत्र 20 मीटर उंच असून मध्ये पायऱ्या व त्याच्या बाजूला 2 सहाय्यक बांधकामं आहेत. या यंत्राच्या सावलीच्या अभ्यासावरून कालगणना व सूर्याची स्थिती याचा अभ्यास केला जात असे. या ठिकाणचे दुसरे यंत्र आहे ते जयप्रकाश यंत्र.
दोन अर्धगोलाकार तबकड्यांप्रमाणे दिसणारे हे यंत्र अतिशय गुंतागुंतीचे दिसते. त्याच्या आतमध्ये अर्धगोलाकार पट्ट्या असून या यंत्राच्या सहाय्याने खगोलीय पिंडांचा दिवसा व रात्रीच्या वेळी सुद्धा अभ्यास केला जात असे. जयप्रकाश यंत्राच्या दक्षिणेला राम यंत्र नावाचे एक यंत्र आहे. राम यंत्र हे मोठ्या आकाराच्या दोन गोल इमारती मिळून बनलेले असून या गोल विहिरीत उतरण्यास एका बाजूला पायऱ्यांची व्यवस्था आहे. आतमध्ये चाकांचे आरे असावेत अशा पट्ट्या असून त्याच्या मध्यभागी उंच असा गोल खांब आहे. या यंत्राच्या सहाय्याने ग्रहताऱ्यांचे अंतर किंवा त्यांची उंची मोजता येत असे. राम यंत्राच्या पहिल्या इमारतीच्या गोलाकार भिंतीत 3 स्तरात खिडक्या असून दुसऱ्या इमारतीस मात्र बाहेरून फक्त खिडक्यांची एकच रांग दिसते. येथील चौथे यंत्र आहे ते म्हणजे मिश्र यंत्र. दिसण्यास अतिशय आकर्षक व विशेष असलेले हे यंत्र सवाई जयसिंग दुसरे यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा माधवसिंग यांनी इसवी सन 1750 दरम्यान बांधले होते. हे यंत्र दिसण्यास इतके वेगळे आहे की येथे आलेले पर्यटक सर्वात जास्त फोटो याच यंत्रासोबत काढतात. या मिश्र यंत्राचा उपयोग वर्षातील सर्वात मोठा दिवस आणि सर्वात लहान दिवस निश्चित करण्यासाठी केला जात असे. दिवसातील दुपारची अचूक वेळ निश्चित करण्यासाठी सुद्धा या यंत्राचा उपयोग होत असे. आपण कधी दिल्लीला गेलात तर हे सुमारे 300 वर्षापूर्वीचे खगोल अभ्यासासाठी निर्माण केलेले Jantar Mantar जरूर बघा. धन्यवाद.